लपतोय का रे हो? अयो, कुठे लपतोय? कुठं लपतोय? ते बघ कसं लाडात आलंय, कसं लाडात आलंय बाबड्या. <laughs> कसं बोर बोर लाडात आला. ये इथं, चल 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 चल, ये ये. वाट बघत बसतेत नुसती माझी. खायचं नाही काय नाही, मी आल्याशिवाय खाणार नाही. चल इकडे चल. ये बघ ये बघ ये बघ ये पोरग कर. ए रो बब्या, ए रो, काय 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 झालं काय? हो हो हो, आलो ना आलो ना आलो ना. वाट बघत बसतात रे देवा. शंभो, ए रजा, ए पिल्या, आवड्या, ए ए, चला खाली, चला खाली, चल की चल <laughs> चल खाली. माझे पोरगे कुठे आहे? पोरगी कुठे आहे माझी? पोरगी कुठे आहे? पोरीला बरं वाटतंय का? आ हा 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 हा, बरं वाटतंय का तुला? हा होय ग रावणी, बरं वाटतंय? हा वाटतंय वाटतंय पोरीला बरं. गार आहेत. चालेल चालेल चालेल, ओके. खायला खायला देऊ का आता? हा देतो खायला. चला चला, पुन्हा कोणाला खायचंय? कुणाला भूक लागली? तुला पण लागली? हे राहिलं ना बेला आपलं. हा ते राहिले की राईट. शाबास पठ्ठ्या. असं कसं? चला. नाही नाही, इथंच देणार आहे, बाहेर नाही, गॅलरीत नाही, गॅलरीत नाही. खायला मी इथंच देणार आहे. बघायचं का काय बाहेर काय वाजतंय बघायचे का Babdya? बघायचे? हो हो हो, लय आवाज आहे रे बाळा. चल तरी दाखवतो मी. काय खोडीला येतला का, काय खोडी करते ते एकमेकाला, आणि काय भांडणं करते बिना कामाचं. नाही का? करा तुम्ही, करा नाटकं, फक्त ते मागं सामान काढलंय ना त्याच्याकडे कुठाने करा, मग सांगतो तुम्हाला दोघाला. नुसतं कुदायला पाहिजे, नुसते भांडणं पाहिजेत.
ते कसं टपली हाणायला हात हात वर गेलाय ते बघ.
भगवान, हे बघ साप. हे कुठला एरिया?
बाबड्या, बंद करा बरं का मी शंभो.
दिसतंय का? हं?
यांना आहे ना, मला असं वाटतंय दोघा जणांना थोडं आहे ना
Leave a snake.
याला स्ट्रिक्ट वॉर्निंगच द्यावात काय नाही ह्यांना दोघा जणांना. कुटाणखोर पोर आहे ते.
त्यांना कसं थांबवणार आपण पोरांसाठी?
का रे?
Shoes,
झोपून तुझ्या बापाने बॉक्सिंग केली होती का रे भांडणं? हां, हो ईशाना, हे बघ ईशाना. बघ, उठ उठ उठ, जा त्याच्याकडे, जा जा. कोलांटी उडी मार बरं शंभू, एक द्या तिथले तिथं एक कोलांटी उडी मार. चल, मला जायचंय पटकन, एक बघू दे बरं. एक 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 उलटी उलटी. हा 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 हा, जमतंय जमतंय. हां, एक मारतंय ते. भांडणं करू नका फक्त. हां, मार. जातंय जातंय जातंय, तोंड जातंय तिथं खाली पायात. हां हां, मार मार. मान गाजतंय. भांडणं केले ना तुम्हाला खरंच मी मार देणार आहे बरं का दोघाला. हे नाटकं करायला लागलात तुम्ही आता. इकडे नको जाऊ, इकडे नको कारस्थान करू काय. सारं सामान आहे इकडे.